नमस्कार, मी संतोष पाठारे. आज या व्हिडिओद्वारे देवाचे व्यवसायीकरण कसे झाले आहे हे आपण पाहणार आहोत. माझी आपणास विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहावा. जोपर्यंत विज्ञानाने प्रगती केली नव्हती तोपर्यंत आपण मानवाने या सृष्टीच्या निर्मितीचे गूढ उकलण्याचा प्रयत्न केला. आपल्या ऋषीमुनींनीसुद्धा तशा प्रकारे शोध घेण्याचा प्रयत्न केला. माणसाने आचरण व नीती कशी ठेवावी या उद्देशाने धर्मग्रंथ लिहिले गेले आहेत. इसवी सन पूर्व पंधराशे ते इसवी सन पूर्व बाराशे या कालावधीत वेद लिहिले गेले. इसवी सन पूर्व पाचशे ते इसवी सन पूर्व दोनशे या कालावधीत रामायण, महाभारत, भगवद्गीता वगैरे लिहिले गेले. आणि मग या धर्मग्रंथांमध्ये सांगितल्याप्रमाणे देव बनवले गेले व त्याप्रमाणे त्यांची मंदिरे बनवण्यात आली. सर्व धर्मग्रंथ हे कोणत्याही देवाने लिहिलेले नाहीत, ही सर्व मिथकं आहेत. आपल्या भारतामध्ये हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे तेहतीस कोटी देव आहेत. चीन, Russia, America, Africa, Pakistan, Afghanistan वगैरे देशांमधील लोकांना या देवांची नावे माहीत नाही. असे का याचा आपण कधी विचार केला आहे का? बरं, आपण असे समजूया या तेहतीस कोटी देवांची नावे फक्त भारतामधील लोकांना जे ब्राह्मणवादी आहेत त्यांना माहीत आहेत. परंतु या ब्राह्मणवादी लोकांनाही जर आपण विचारले तर त्यांना देखील ही नावे माहीत असतील की नाही याबाबत शंका आहे. आणि त्यासाठी काही क्लुप्त्या काढून हे तेहतीस कोटी देव कसे आहेत ते सांगितले जाते आणि मग हे देव कसे वेगवेगळ्या स्वरूपात आहेत हेही सांगितले जाते. उदाहरणार्थ पृथ्वीची रूपे, सूर्याची रूपे, विष्णूची रूपे इत्यादी. बहुजन वर्गातील बहुतांश लोकांना हे माहीत नाही की काही धूर्त लोकांनी आपले श्रेष्ठत्व टिकून ठेवण्यासाठी हे देव बनवले आहेत. ज्या धूर्त लोकांनी देवांची निर्मिती केली त्यांनी आपली श्रेष्ठता बनवण्यासाठी प्रथम चार वर्ण बनवले. त्याप्रमाणे धर्मग्रंथ लिहिले गेले. धर्मग्रंथातील काल्पनिक पात्रांना देव बनवल्यानंतर त्या काळातील ऋषींच्या वंशाशी संबंधित गोत्र बनवले गेले, कुलदैवत बनवले गेले. कुलदैवत म्हणजे एखादे कुटुंब ज्या ठिकाणी राहत असेल त्या ठिकाणच्या देवतेनुसार हे कुलदैवत ठरवण्यात आले आणि ते कुटुंब जर दुसऱ्या ठिकाणी राहावयास गेले तरी त्याचे कुलदैवत हे त्याच्या वंशानुसार तेच मानले गेले. परंतु त्या कुटुंबातील मुलीचा विवाह झाल्यावर त्या मुलीचे कुलदैवत बदलते व तिच्या सासरचे जे कुलदैवत आहे हे तिचे कुलदैवत बनते.
अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपल्या धर्मग्रंथांमध्ये तर्कहीन गोष्टी लिहिल्या गेल्या आहेत, त्याचप्रमाणे गोत्र, कुलदैवत, कुंडली वगैरे प्रकार बनवले गेले आणि या सर्वांचा आधार घेत देवाला कशा प्रकारे उदरनिर्वाहाचे साधन बनवले ते आपण पाहणार आहोत. देवाच्या नावाने चालणाऱ्या व्यवसायांचे प्रकार आता आपण पाहूया. पहिला, मंदिराशी संबंधित व्यवसाय. पूजा सामग्री विक्री म्हणजेच फुलं, अगरबत्ती, नारळ, दीप, कपडे, प्रसाद वगैरे. प्रसाद उत्पादन आणि विक्री, लाडू, पेढा, हलवा, चिरोटे इत्यादी. पुजारी सेवा, कुंडली बनवणे, विवाह, वास्तुशांती, पूजा, श्राद्ध, होमहवन यांसाठी. दुसरं, धार्मिक ग्रंथ आणि वस्त्रविक्री. भगवद्गीता, रामायण, महाभारत, पुराणे यांसारख्या ग्रंथांची विक्री, देवतांच्या प्रतिमा असलेली रुमाल, शाली, कपडे. तीन, देवांचे नाव असलेले हॉटेल्स किंवा दुकाने. अनेक हॉटेल्स, दुकाने देवांच्या नावाने ओळखली जातात. उदाहरणार्थ श्री गणेश भोजनालय, बालाजी स्वीट्स, श्री गणेश ज्वेलर्स. चार, प्रसाद निर्मिती आणि वितरण. प्रसिद्ध मंदिराशी संबंधित प्रसाद तयार करणारे उद्योग. उदाहरणार्थ तिरुपतीच्या लाडवासाठी तिरुपती लाडू सेंटर. पाच, यात्रा आणि तीर्थक्षेत्राशी संबंधित व्यवसाय. मंदिरापर्यंत जाण्यासाठी ट्रॅव्हल एजन्सी किंवा गाईड सेवा, यात्रा आयोजन सेवा. उदाहरणार्थ पंढरपूर वारी, तिरुपती यात्रा, साईबाबा ट्रॅव्हल्स वाहन सेवा, तीर्थयात्रेकरूंसाठी लॉजिंग व बोर्डिंग सेवा. सहा, धार्मिक वस्तू विक्री. देवतांचे फोटो, चांदीची मूर्ती, चांदीचे पैंजण, हार, कापूरदाणी, कांस्य किंवा पितळेच्या घंटा, ताम्रपट. सात, सांस्कृतिक व्यवसाय. भजने, कीर्तने, धार्मिक संगीताचे कार्यक्रम, धार्मिक नाटक आणि चित्रपट निर्मिती. आठ, शैक्षणिक आणि समाजसेवा संस्था. देवाच्या नावाने चालणाऱ्या शाळा, महाविद्यालय, धार्मिक ट्रस्टद्वारे रुग्णालय, आश्रम, वृद्धाश्रम. नऊ, आनंदमय म्हणजेच आरोग्य आणि सौंदर्य केंद्रे, योग केंद्रे, उदाहरणार्थ श्रीकृष्ण योग सेंटर, आयुर्वेदिक उत्पादने आणि उपचार केंद्रे. दहा, धार्मिक ट्रस्ट व बँका. मंदिर ट्रस्टद्वारे चालवले जाणारे वित्तीय व्यवहार, उदाहरणार्थ भगवती ट्रस्ट, श्री विष्णू सहकारी बँक. अकरा, ॲप्स आणि डिजिटल सेवा. देवाच्या नावाने चालणारे मोबाईल ॲप्स जसे की आरती संग्रह, मंदिर दर्शन ऑनलाईन. अशा प्रकारे देवाच्या नावावर चालणारे व्यवसाय आपण पाहिले. अशा व्यवसायांमुळे धार्मिक भावना आणि आर्थिक फायद्यांचा मेळ साधला जातो व या व्यवसायाची आर्थिक उलाढालही अब्जांमध्ये आहे.
परंतु देवाच्या नावाने आणखी एक मोठा व्यवसाय सध्या भारतात जोरात चालू आहे आणि तो म्हणजे बुवाबाजी. धर्मग्रंथातील देवांच्या कथा सांगत आणि आपल्याला एक दिव्य दृष्टी प्राप्त झाली आहे व ही दिव्य दृष्टी आपल्याला देवाने दिली आहे असे सांगत समाजात बुवाबाजीचे प्रमाणही भरपूर वाढले आहे. आणि तो बाबा सांगत असलेल्या देवाने दिव्य दृष्टी दिली आहे किंवा देवीनी मला शक्ती दिली आहे या गोष्टी त्या धार्मिक झालेल्या व्यक्तीला पटतात. कारण आपला हिंदू समाज इतका देवभोळा झाला आहे की आजही एकविसाव्या शतकात एखाद्या व्यक्तीने रस्त्यात दगड ठेवून शेंदूर फासून त्यावर डोळे लावले, त्याच्यासमोर चार पाच फुलं टाकली, हार घातला तरी त्याला लोक एखाद्या देव किंवा देवीचे नाव देऊन पूजा करू लागली आहेत. डॉक्टर श्रीराम लागूंनी हेच सांगितले आहे की पाच हजार वर्षांपासून आपल्या हिंदू माणसाच्या डोक्यामध्ये ही देवाची संकल्पना खिळे टोकून इतकी घट्ट केली गेली आहे की त्या माणसाने तर्कनिष्ठ विचार करणे सोडून दिले आहे. आणि आपले धर्मग्रंथ सांगतात, आपले पूर्वज सांगतात, म्हणजे या जगात कोणीतरी देव असणारच अशी लोकांची देवाबद्दल भावना बनली आहे. सुशिक्षित लोकही पुराणाला प्रमाण मानून कर्मकांड करत आहेत. त्यामुळे भारतात देवधर्म लोकांच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनलेला आहे आणि लोकांच्या देवावरील ह्याच श्रद्धेचा फायदा घेत सध्या समाजात बुवाबाजीचे पेव फुटलेले आपल्याला दिसत आहे. राजकीय नेते बोगस बाबांचे चरण स्पर्श करून भोंदूगिरीला समर्थन देत आहेत. अशा प्रकारे या भोंदू लोकांनी या काल्पनिक देवाला एक व्यवसाय करण्याचे साधन बनवले आहे. हजारो वर्षापूर्वी चार्वाक गौतम बुद्धांनीही सांगितले होते की या सृष्टीवर कोणताही देव अस्तित्वात नाही. महात्मा फुले, आंबेडकर, आगरकर, सावरकर आणि बऱ्याच थोर समाजसुधारकांनी लोकांना हेच सांगितले आहे की काही धूर्त लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काल्पनिक देव निर्माण केले आहेत. प्रबोधनकार ठाकरे यांनी त्यांच्या देवळाचा धर्म आणि धर्माची देवळे या पुस्तकात देवांची उत्पत्ती कशाप्रकारे झाली आहे हे स्पष्टपणे लिहिले आहे. मी त्या पुस्तकावर हा व्हिडिओ बनवला आहे. जर आपण तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो अवश्य पहा. आपल्या थोर समाजसुधारकांनी जसे की महात्मा फुले, आगरकर, आंबेडकर यांनीही हेच सांगितले आहे की देव ही एक मानवाने बनवलेली काल्पनिक संकल्पना आहे. या थोर समाजसुधारकांनी समाज सुधारण्याचे काम करत असताना माणसाने कशाप्रकारे या जगात सदाचाराने राहावे, म्हणजेच जात पात, उच्च नीच हा भेदभाव करू नये, अंधश्रद्धा, जुन्या रूढी परंपरा पाळू नये, स्त्री पुरुष भेदभाव करू नये, मानवता हा धर्म मानावा, आपली विवेक बुद्धी जागृत ठेवून आपल्याला जे पटेल त्याप्रमाणे म्हणजेच आपले पूर्वज आपल्याला रूढी परंपरेच्या आधारावर ज्या गोष्टी सांगत आले त्या गोष्टीची विज्ञानाच्या कसोटीवर तपासणी करून सत्य असल्यासच त्याचे पालन करावे.
अशी शिकवण देत आले आहेत. परंतु या शिकवणी फक्त कागदावरती शिल्लक राहिल्या आहेत. समाजामध्ये धार्मिकता एवढी वाढली आहे म्हणा किंवा वाढवण्यात आली आहे असे म्हणा, त्यामुळे लोक अंधश्रद्ध बनली आहेत. देवाच्या नावाने होणारा व्यवसाय हा भारतात इतका मोठा बनला आहे की येथील बहुजन समाजाला जागृत करण्यासाठी एखादी व्यक्ती जर देवासंबंधी तार्किक गोष्टी लोकांना सांगू लागली तर ज्यांचा व्यवसाय त्या देवावर अवलंबून आहे असे स्वार्थी व ढोंगी लोक त्या व्यक्तीविरुद्ध इतर श्रद्धाळू लोकांना भडकवण्याचे काम करत आहेत. हे ढोंगी लोक अतार्किक गोष्टींचे समर्थन करणाऱ्या गोष्टी धार्मिक लोकांना सांगतात, कारण अंधश्रद्धा झालेल्या लोकांचा चमत्कारावर जास्त विश्वास बसलेला असतो. ईश्वरवाद हा केवळ हिंदू धर्मातच आहे असे नाही, तो इतर धर्मातही आहे. परंतु आपण हे समजले पाहिजे की हिंदू धर्मातील लोक दुसऱ्या धर्मातील देवाला मानत नाही आणि इतर धर्मातील लोक त्यांच्या धर्मातील देवाला सोडून दुसऱ्या देवाला मानत नाही. मी माझ्या या अगोदरच्या व्हिडिओमध्ये हे सांगितले आहे की देव ही पण एक अंधश्रद्धाच आहे. आगरकर व सावरकर हे नेहमी सांगत की ईश्वरवाद हा भारताच्या अवनतीला व पारतंत्र्याला कारणीभूत ठरलेला आहे. परंतु आपण आज एकविसाव्या शतकात जगत असतानाही या समाजातील बहुतांश लोक श्रद्धेच्या नावाखाली अंधश्रद्धेकडे जास्त झुकत चालले आहेत. माझे या व्हिडिओमार्फत लोकांना हेच सांगणे आहे की तर्कनिष्ठ विचार करा, विवेकशील व विज्ञानवादी बना. देवावर श्रद्धा ठेवण्यापेक्षा आपल्या कर्मावर, आई वडिलांवर श्रद्धा ठेवा. देवावरील श्रद्धा ही अंधश्रद्धाच आहे. देवाचा आधार घेत जे लोक ज्ञान देतात ते भोंदूच असतात आणि या भोंदू लोकांनी जो देवाच्या नावाने बुवाबाजीचा व्यवसाय सुरू केला आहे त्याला बळी पडू नका. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.